नमस्कार मित्रांनो, Total Support Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आता क्षणाची अत्यंत महत्त्वाची अशी बातमी समोर येत आहे, ती म्हणजेच महाराष्ट्र राज्य विनाअनुदान शाळा कृती समितीद्वारे आज मंत्रालयात टप्पावाढबाबत झालेल्या चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करण्यात यावी व इतर मागण्यांसाठी विविध मंत्री महोदयांची भेटी घेण्यात आलेल्या आहे. त्यामध्ये माननीय दादा भुसे साहेब, तसेच चंद्रशेखर बावनकुळे, तसेच आंबेडकर या या सगळ्यांची भेट घेण्यात आलेली आहे आणि त्यांनी काय सांगितलेले आहे आणि त्यांनी त्या कशाप्रकारे यावर कार्यवाही करण्यात आहे या संदर्भात माहिती दिलेली आहे. ती माहिती आपण पाहणार आहोत मित्रांनो. तत्पूर्वी मित्रांनो, जर आपण चॅनलवर नवीन असाल आणि आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो. चला तर मित्रांनो, काय बातमी जाणून घेऊया. शासनाने चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी टप्पावाढीबाबत शासनाने जी आर काढला होता, परंतु हिवाळी अधिवेशनात त्याची तरतूद केली नाही. तीन मार्चपासून अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत असून त्याची तरतूद या अधिवेशनात करण्यात यावी यासाठी आज भेटी घेण्यात आल्या. यामध्ये सकाळी आरोग्यमंत्री नामदार प्रकाश आंबेडकर यांची भेट घेतली, त्यांना निवेदन देण्यात आले. त्यांनी सांगितले की हा निर्णय घेतला असल्याने याची तरतूद करावी लागेल, याबाबत मी स्वतः संबंधित मंत्री महोदयांना बोलतो असे सांगितले. त्यानंतर शिक्षणमंत्री माननीय नामदार श्री दादाजी भुसे साहेब यांची भेट घेतली, त्यांनाही निवेदन देण्यात आले. त्यांनीही आम्ही करून घेतो असे सांगितले. त्यानंतर महसूल मंत्री नामदार श्री चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेतली. त्यांनी सांगितले की याबाबत मी भुसे साहेब यांना बोलतो. त्यानंतर माननीय शिक्षण राज्यमंत्री यांना भेटून निवेदन देण्यात आले. त्यानंतर दुपारी आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, आमदार जयंत आसगावकर, आमदार किशोर दराडे यांच्यासमवेत शिक्षण मंत्री महोदयांची परत भेट घेण्यात आली. त्यांनी टप्पावाढीबाबत आम्ही चर्चा करून निर्णय घेऊ असे सांगितले. त्यानंतर केंद्र संचालक व पर्यवेक्षक यांच्या सतरा जानेवारीच्या अदलाबदलीच्या निर्णयाचा राज्यातील सर्वांचाच विरोध असून यामध्ये बदल करण्यात यावा अशी विनंती केली. यामध्ये सर्वच आमदारांनी यामध्ये येणाऱ्या अडचणी सांगितल्या, त्यामुळे यामध्ये बदल करण्यात येणे आवश्यक आहे, अन्यथा अनेक ठिकाणी गोंधळ निर्माण होण्याची शक्यता आहे. मंत्री महोदयांनी सर्वांचे विचार ऐकून घेतले व याबाबत काही प्रमाणात बदल करता येईल का ते पाहतो असे सांगितले. त्यानंतर शिक्षण सचिव देओल साहेब यांनी यांची भेट घेतली. त्यांनीही चौदा ऑक्टोबरच्या वाढीव टप्प्याचा शासन निर्णयाबाबत योग्य तो निर्णय घेण्याबाबत आम्ही प्रयत्न करीत आहोत असे सांगितले. केंद्र संचालक व पर्यवेक्षक यांच्या बदल्याबाबत कोणता निर्णय घेण्याबाबत तर शासन स्तरावर निर्णय होईल. यावेळी आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, आमदार जयंत आसगावकर, आमदार किशोर दराडे, पुंडलिक रहाटे, संजय डावरे, बाबासी पाटील, भारत जामनिक इत्यादी जण उपस्थित होते. या भेटीतून माननीय जगदाळे साहेबांनी एक मेसेज दिला आहे, तो म्हणजेच वाढीव टप्पाबाबत म्हणावे तसे शासन गांभीर्याने पाहत नाही असे त्यांना वाटते. परत एकदा यासाठी मोठा लढा उभा करावा लागेल असे वाटते. राज्यातील सर्व संघटनांनी यावर गांभीर्याने विचार करावा असे माननीय जगदाळे साहेबांचे म्हणणे आहे. आणि आता जर शासनाला जाग करून द्यायची असेल तर त्यासाठी पुन्हा एक मोठे आंदोलन करणे हे गरजेचे आहे असे माननीय जगदाळे साहेब यांनी सांगितले. माहिती आवडली तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो. धन्यवाद.